Audio Jungle.
मी यल्लेश मादगुंडी. अ, आमचे उमेदवार आहेत श्री विजयकुमार अंकम साहेब, प्रभाग नंबर दहा डमधून उमेदवारी नियुक्ती झालेले आहेत. आमचा उद्देश आणि ध्येय एकच आहे की अभ्यासपूर्वक लढाई. हे त्यामागचा हेतू काय की आम्ही ह्या प्रभागामधनंच जन्मलो, राहिलो आणि वाढलो आहे. तर ह्या प्रगाम प्रभागामध्ये जे काही अड अडीअडचण आहेत त्या अडीअडचणी आम्हाला वारंवार दिसून येतात. पण अध्यंत मध्यंतरी जर बघितलं तर ह्या गोष्टीचा कोणीही पाठपुरावा न करता नुसतंही देंगे दिलाएंगे ह्या ह्याच्यामध्येच राहत गेलेत. आता आपण पर्टिक्युलर कोणाचं काय ब्लेम करू शकत नाही. शेवटी म्हणतात की आपल्याकडचं जे काही त्रास होईल ते आपल्यालाच सुधरून घ्यावा लागतो आहे. त्या हिशोबातनं आपल्या प्रभागामधनंच आपण उमेदवारी नियुक्त करून त्यांना पुढाकार पाठिंबा देत आहोत. आज श्री प्रभुराम <clears throat> प्रभुरामाच्या साक्षीनं आम्ही एक प्रचाराचा त्या परीनं प्रयत्न करतोय, जेणेकरून लोकांना जसं प्रभुरामाचे जे काही तत्त्व होते, जे आपल्या नगरीत अयोध्या नगरीत जसं पूर्ण नगर रहिवाशांना समृद्ध कौशल्य आणि विकासची प्रगती दिशा जसं दाखवून दिलेत श्री प्रभू श्रीरामाने, त्यांच्या तत्वाने आम्ही पुढाकार घेऊन तेच तत्त्व आम्ही पु पुढे न्यायचा प्रयत्न करत आहोत. जसं एक एकदा अटल ब श्री अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलेले आहेत की जेव्हा कमळ विधानसभेत बोललेले आहेत की कमळ जेव्हा त्यांनी स्थापना केलीत बी जे पी, तेव्हा फक्त दोन सीट निवडून आलेले होते. म्हणलेत की की पुढं जाऊन आम्ही पण असं कार्य करून दाखवू की जनता आमच्यासोबत पाठिंबा राहील आणि एक दिवस तुम्ही अपोजिशनच्या कॅन्डिडेटमध्ये बसतात, आम्ही सत्ताधारी पक्षामध्ये येऊन बसतो. ते सिद्ध केलेत. पण हे त्यांचे दृढ दृढ निश्चय होतं. दृढ निश्चय म्हणण्यापेक्षा की त्यांचे कार्य कार्य जे होते प्रत्येक लोकांना आवडले म्हणून ते पाठिंबा दिलेत. तेच प्रेरित घेऊन आम्ही पुढेही असं बोलतोय की आम्ही मुद्दाम चावीचं चिन्ह का घेतलोय की जे विकासाला पडलेलं गंज आहे कुलूप, त्याला चावी आत्तापर्यंत कोणाच्या हाती आलेली नाही आहे. जरी आलं तर ते निधी कुठे गेले, कसं वापर केले कोणाला काही माहीत नव्हतं. त्याच्यासाठी आम्ही ह्या चावीच्या स्वरूपात विकासला जे गंज लागलेलं आहे कुलूप, त्याला चावीनं सुवर्ण चावीनं आम्ही ओपन करून सर्व नागरिकापर्यंत आम्ही ते विकास गती वाढवून देतो. Okay, thank you.